चिंचबाभर येथे कायमस्वरूपी तलाठी देण्यात यावा व रिटर्न येथील तलाठ्याची बदली करण्यात यावी. शिवसेना उबाठा गटाचे तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना निवेदन. रिसोड तालुक्यातील चिंचाबाभर येथे कायमस्वरूपी तलाठी देण्यात यावा व रिचार्ज येथील अ, तलाठ्यांची बदली करण्यात यावी या प्रमुख मागण्यांसाठी शिवसेना उबाठा गटाच्या वतीने रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना सहा फेब्रुवारीला निवेदन देण्यात आले. निवेदनात असे नमूद केले आहे की रिसोड तालुक्यातील चिंचबाभर येथे कायमस्वरूपी तलाठी नसल्याने शेतकऱ्याचे प्रचंड हाल होत असून या ठिकाणी कायमस्वरूपी तलाठी देण्यात यावा. त्याचप्रमाणे रिसोड तालुक्यातील रिठद येथील तलाठी वारंवार गैरहजर राहत असल्याने शेतकऱ्यांचे, नागरिकांचे प्रचंड हाल होत असून येथील तलाठ्यांची बदली करण्यात यावी व नवीन तलाठी देण्यात यावा. या प्रमुख मागणीसाठी शिवसेना उबाठा गटाच्या वतीने रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देताना तालुका प्रमुख नारायण आरू, तालुका समन्वयक घनश्याम मापारी, शहर प्रमुख संजय इरतकर, गणेश देशमुख, कैलास ठाकरे, किशोर काळे, गणेश लिंगे, दिलीप चोपडे, राहुल मोरे, हर्षद साबळे यांच्यासह शिवसेना उबाठा गटाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. केशव गरकड, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.